Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा. सायफळ पैनगंगा नदीपात्रातून अवैध वाळू चोरणाऱ्यांना महसूल अधिकाऱ्यांकडून रात्रीस मोकळी वाट. सायफळ वाळू चोरांना चाप लावण्यासाठी माहूर महसूल प्रशासन अपयशी. सायफळ पैनगंगा नदीपात्राच्या रात्रीच्या सुमारास या नदीपात्रात अवैध वाळू उपसा व वाहतूक गोकुळ, गोंडेगाव, हारडप, मदनापूर, बोंडगव्हाण, बोंडवान, पार्टी, वाई बाजार, सारखणी, गोंडवडसा या भागात वाळूची तस्करी होत आहे. वाळू तस्करांवर महसूल प्रशासनाचे अधिकारी केराची टोपली दाखवत असल्याचं चित्र दिसून येत आहे. अवैध वाळू रोखण्याच्या नावाखाली महसूल विभागाकडून हप्तेखोरी सुरू असल्याने कारवाई होत नसल्याच्या चर्चा नागरिकांमधून सुरू आहे. या सायफळ वाळू चोरांना चाप लावण्यासाठी महसूल प्रशासनासह पोलीस प्रशासनही अपयशी ठरत आहे. भरारी पथक स्थापन करण्यात आले आहे, तरीही वाळू माफियांनी 2:30-3च्या दरम्यान रोज रात्रीला वाळूची वाहतूक करीत आहे. शासनाकडून लिलाव झालेला नसतानाही वाळू माफियांना अवैध वाळू उपसा करण्यासाठी परवानगी दिली कोणी, असा प्रश्न नागरिकांतून उपस्थित केला जातोय. वाळू माफियांनी हे अधिकारी कर्मचाऱ्यांना हप्ते देऊन नदी पात्रातून वाळूची अवैध उपसा व वाहतूक करीत आहे. तहसीलदार व पोलीस प्रशासनाच्या मदतीने वाळू तस्करी चालू असल्याचं अनेकांकडून बोलल्या जात आहे. यापूर्वी तहसील व पोलीस प्रशासनाला देण्यात येणाऱ्या हप्त्यांपेक्षा जास्त हप्ता देऊन वाळू तस्करी सुरू केली आहे. या वाळू तस्करी रोखण्यासाठी जिल्हा अधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज आहे. Maharashtra Superfast News साठी संपादक नागेश रातोळे, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.